सारखा विचार करतोस ना? मग आता शांतपणे ऐक. यापुढे हा त्रास तुला सतावणार नाही. मुळात तुला वाटतंय तसं नाहीये. जोपर्यंत आपण दुसऱ्याचे कपडे परिधान करत नाही तोपर्यंत आपल्याला ते सैल बसतायत का घट्ट होतात याचा अंदाज बांधता येत नाही. अगदी काहीसं तसंच आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याच्या आयुष्याचा फेरा चालतो, पण तुला दिसताना त्याचं जीवन हे सुकर दिसत असतं. स्वतः जर साफ मनाने पुढे जात असशील तर तुला पाहून इतरही हाच विचार करत असतील, हे कदाचित तुला कळलं नाहीये. एका अपंग मुलाने एका गरीबाला धावताना पाहिलं तर त्याला वाटलं की हा किती सुखी आहे. तसेच त्याच गरीब मुलाने अपंग मुलाला पाहिलं तर त्याला वाटले याच्या आयुष्यात तर फार संपत्ती आहे, हा किती सुखी आहे. पण खरं तर दोघांच्या जीवनात दुःख वेगवेगळी होती. एकच सांगेन, तू कर्माने स्वच्छ राहा. आणि